नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 750 sqft घर बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मित्रांनो तुम्हाला उद्या एक व्हिडिओ मिळेल, त्या व्हिडिओमध्ये 750 sqft घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो तो व्हिडिओ उद्या मिळेल. या व्हिडिओमध्ये फक्त मटेरियल खर्चाबद्दल माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, माहिती सांगण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचं जे कन्स्ट्रक्शनचं काम आहे त्यासाठी मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे, जसे प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल, स्टील असेल, सिमेंट असेल, कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. पण मित्रांनो, तुम्ही जर एक आजचा व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की 750 sqft जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता माहिती सुरू करूया. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, 750 sqft जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट 300 ते 350 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. एका सिमेंट बॅगची आपण खरेदीची किंमत सरासरी 400 रुपये धरलेली आहे. 350 बॅगचे झाले 1,40,000 रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? स्टील 2600 ते 2800 किलोच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. स्टीलचा खरेदीचा रेट आपण 75 रुपये धरलेला आहे. 2800 किलोचे झाले 2,10,000 रुपये. त्यानंतर आपल्याला RCC कामासाठी आणि बांधकामासाठी क्रश सँड लागणार आहे. क्रश सँड किती लागणार आहे? 11 ब्रासच्या आसपास लागणार आहे. क्रश सँडचा आपण खरेदीचा रेट 6,500 रुपये धरलेला आहे. 11 ब्रासचे झाले 71,500 रुपये. त्यानंतर आपल्याला 750 sqft जे काम आहे त्यासाठी आपल्याला प्लास्टरची सँड लागणार आहे. प्लास्टरची सँड किती लागणार आहे? 5 ब्रासच्या आसपास लागणार आहे. प्लास्टर सँडचा खरेदीचा रेट आपण 8,000 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. 5 ब्रासचे झाले 40,000 रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी आपल्याला 9 ते 10 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. खडीचा आपण ब्रासचा खरेदीचा रेट 5,500 रुपये धरलेला आहे. 10 ब्रासचे झाले 55,000 रुपये. मित्रांनो, हा रेट प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा येऊ शकतो. ग्रामीण भागासाठी वेगळा येऊ शकतो, शहरी भागासाठी वेगवेगळा येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये जो रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? स्टाईल व ग्रेनाइटसाठी मित्रांनो तुमच्या सर्व रूममध्ये तुम्ही स्टाईल फरशी बसवणार आहेत, तसे टॉयलेट बाथरूममध्ये टाईल फरशी बसवणार आहेत. ग्रेनाइट तुम्ही तुमच्या 750 sqft कुठे कुठे वापरणार आहेत, जसे काही ठिकाणी चौकट खिडक्या ज्या असतात त्याच्या फ्रेम ग्रेनाइटमध्ये बनवल्या जातात किंवा जिना टप्पे असेल ग्रेनाइटमध्ये बसवले जातात त्यावरती जिना टप्प्यावरती, किंवा किचनवरती तर नॉर्मली बसवले जातात. पण मित्रांनो, आपण एक ॲव्हरेज काढलेला आहे. टोटल स्टायलो ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? 65 ते 70 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर डोर विंडो स्लायडिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? 80 ते 90 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो डोर विंडो स्लायडिंग. आता तुमच्या 750 sqft जे कन्स्ट्रक्शन आहे त्यामध्ये किती खिडक्या आलेल्या आहेत किंवा किती चौकटे आहेत, त्याला दरवाजे किती आहेत, त्यावरती खर्च डिपेंड असतो. पण आपण एक ॲव्हरेज 80 ते 90 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 70 ते 80 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी 70 ते 75 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंगच्या मटेरियलसाठी 60 ते 65 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो मटेरियलसाठी. 750 sqft चं जर कन्स्ट्रक्शन असेल, टोटल बेरीज केली तर मित्रांनो 8,96,500 रुपये या सर्वांची बेरीज येते. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर 750 sqft चं जर कन्स्ट्रक्शन असेल तर मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? साधारणतः एक 9 लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. तुम्ही जर मटेरियल यापेक्षा जास्त क्वालिटीचं खरेदी केलं तर 10 लाख रुपये सुद्धा खर्च येऊ शकतो. पण मित्रांनो, एक ॲव्हरेज 9 लाख रुपयाच्या आसपास मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो 750 sqft चं जर कन्स्ट्रक्शन असेल तर. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.